अहो विनबाई, किती व माझ्या गरीब लेकराला अन्याय करताव.
काय व?
नुसता तुम्ही खुशाल झोपताव आणि माझ्या लेकीला लावताव काम. हा, आणि तिचं एक कानातलं मोडून काय केलं साव?
आम्ही कुठं काय केलंय व? काही भांडाय आलायसा विहिण.
एक कानातलं आहे, मग माझ्या लेकीचं एक कानातलं गेलं कुठं?
तिनंच पाडलं असेल कुठं, विचारा तिलाच.
पाडती कशाला, सासू खोटी आहे म्हणून कानातलं एक काढून घेतलं आणि एक ठेवलं.
मग तुम्ही लय खरायसा.
तुम्हाला बघावं नाही आम्ही कानातलं तिला केलेलं.
हम्म.
तुम्हाला नाही ना सोन्याचं म्हणून तसं करता.
सोन्याचा आहे ते बँटेक्स आहे.
सोन्याचं तुम्हाला दिसतंय का? त्या ड्रेसवर मॅचिंग केलंय आम्ही.
हम्म.
तुम्हाला कळतं का सोनं खोटं? ती हिऱ्याचं कानातलं आहे, कळलं का?
हम्म.
मुद्दाम खोट्यावानी करता आम्हाला कळलं नाही. माझ्या लेकीला काम लावता, धुणं धुता, भांडे, तुम्ही खुशाल झोपतासा.
लय कामाची तुमची व लेक.
दुपारचं दुपारचं पण मुद्दाम चटणी मिठात सगळं तांदूळ गहू एकत्र करता, माझ्या मुलगीचा काटा काटा करता होय. हा,
बघा की तिलाच विचारा तुमच्या पुरगीला.
विचारले म्हणून तर ती शाळेत बसल्या पोरगी माझी बघू बघून तुमच्याकडे आजारी पडली. सोन्यासारखं माझं लेकरू बघा बरं आजारी पडलं या.
हम्म.
हा, त्याचं तोंड बघा सुकलंय कसं, डोळं पांढरं करून पडायची बारी आणतायसा तुम्ही, असलं घालायसा. बघच तुमच्या घरात माझी पोरगी दिली. सोन्यासारखं लेकरू माझं, किती मोठीच्या मोठी इथपर्यंत केस होती, केवढी बारकी त्याचं शेपाट करून टाकलं सा.
हम्म.
हा, वयस तर द्यायला वयस तर सुख शांती लाभून देता का? हा, हो रखरखी असती.
तुमची पोरगी आहे रखरखी.
लेकरू माझं गुणानं किती वा सोन्यासारखं आहे. मुला इकडे तू माझ्या मांडीवर बस.
अव्वा, तुमची मुलगी अजून मांडीवर बसती वे.
मग आईला कधी बी लेकरू लहानच असतं. बघा त्याचं डोळं बोट बोट बर राहत गेले ती. कळू नाही का तुम्हाला जरा तरी? लोकांच्या लेकराचा असा नसतो काटा करायचा. वयस तर वयस तर तुम्हाला कळायला पाहिजे. हा, आणि तिला काय म्हणता, बट काढत्या.
हम्म.
बट तुम्ही काढला म्हाताऱ्या बाईला बट काढल्यावर चांगली दिसेल का? तरण्याच बाईला, तरण्याच खोंडाला बट गोड दिसत असते.
मग तुम्ही कशाला पप पाडलायसा?
तरणाच छान. पॉप मी मी आता मी तुम्हाला सांगायचं स्टायलिश म्हणलं, माझी पोरगी बी स्टायलिशच राहणार. तुमच्या वाणी काय गोगल गाडी पोटात पाय असते का?
मग माझा लेक तरणा म्हणल्यावर मी पण मग अं, तरणीच असणार ना.
मग तुम्ही बी नटा, माझ्या बी पोरगीला नटू द्या. तुमच्या का पोटात दुखते माझी पोरगी नटली की? हा,
आम्ही कुठं म्हणलोय तुमची पुरगीला नटवू नका.
मग कशाला म्हणताय फुगा पाडती, पॉप पाडती, आकडा पाडती, आकडा सारखा पाडती म्हणताय मग माझ्या लेकीला. हा, सोन्यासारखं लेकरू किती गुणानं गोड आहे, कवा सुद्धा आम्ही असली हे.
हम्म.
आणि पंजर तिथं कुठं टाकलं सा, कुठं मोडून खाल्लं सा?
अहो आम्ही कशाला बुडवासारखं आमच्यावर नाव घेतायसा?
मग कुणी
मगाच्या धरणं शांत बसल्या तर मुद्दामून करतायसा वे.
तुमच्या घरात माझी पोरगी राहती म्हणल्यावर तिचं गेलं कुठं?
हम्म.
कुठं गेलं सांगा लवकर.
विचारा की त्यानंच मोडून खाल्ला असेल.
ही मोडून कशाला खाती? ही माझी पोरगी कुठंच बाहेर जात.
हो माहिती आहे.
हिथं वयस उमऱ्यात उभा राहिला तर तिला किती जाच लावता आम्हाला माहित नाही. सोन्यासारखं लेकरू ती. हा, गरीब आहे माझं मूल. हा, असं नसतं करायचं. लोकांच्या लेकराचा काटा केला ना आपल्यावर येत असतो. हम्म, नका तसं करू बर का, काय सांगत्या, नाहीतर मी पोलीस स्टेशन मध्ये जात असती.
हम्म. जावा जावा, मला गरज पण नाही तुमच्या मुलगीची.
हा, आत्ताच्या आत्ता सांगा माझ्या पुरगीचं एक कानातलं दोन पैंजण कुठे गेले?
मी घेतलेलंच नाही तुमच्या मुलगीनं मोडून खाल्ले ती.
माझी पुरगी मोडून काय खाल्लं सांगा तिनं? कुठे कुठल्या कानातलं मोडलं सांगा ती तुम्हाला काय माहित?
आता ते आम्हाला काय माहित.
मग कसं माझ्या पुरगीला खोटा आरोप करताय?
अं, बालाजी ज्वेलर्स माहित आहे का खाली दुकानात?
ओ गबसा, काय बी कुणाचं बी नाव घेऊ नका, गबसा खोटारडा. हा, मोडून खात नाही ती कोण, कुठली मोडून खात नसती.
खोटा आयडी.
गबसा, कुणाचं बी नाव घेतायसा बरं.
हम्म, खाल्लंयच तुमच्या मोडून पोरगीनं.
कसलं सोन्यासारखं कानातलं डुलत होतं ते डुलल्याला तुम्हाला बघावलं नाही म्हणून तसं करता. हा, जरा तरी गुणानं गोड राहावं सासू सुनानी.
हम्म.
सासू आई असती, ती असली आई खोटारडी होय.
हम्म.
नाही आमची पोरगी इथं ठेवत, जातो आम्ही घेऊन आमच्या आमच्या घरला.
हम्म, जावा जावा निघा.
हा, चल ग, चल ग, चल.